नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. खरं तर लातूर जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर येते आहे. अहमदपूर तालुक्यातील हाडोळती येथील डोळ्यात अश्रू आणणारी शेतकऱ्याची व्यथा समोर येते आहे. 73 वर्षाचे अंबादास पवार स्वतःला अवताला जुपून करत आहेत कोळपणी. शासनाच्या घोषणा हवेत विसरल्यात का? हाडोळती, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर येथील जय जवान जय किसानचा नारा देणाऱ्या देशात आज शेतकऱ्याची अवस्था अशी झाली आहे की 73 वर्षाचे वृद्ध शेतकरी स्वतः अवताला जुपून कुटुंबाच्या पोटासाठी राबतोय. लातूर जिल्ह्यातील हाडोळती गावातील शेतकरी अंबादास गोविंद पवार यांनी पेरणी केल्यानंतर कोळपणीसाठी बैल नसल्यामुळे स्वतः आवत ओढण्याचा निर्णय घेतला आणि तो कृतीतही उतरवला. एका बाजूला शेतात कपाशी आणि सोयाबीनची मशागत, दुसरीकडे पत्नी मुक्ताबाई यांच्या मदतीने हातात नांगर, शरीर थकलेलं, वयाची 75 ओलांडलेलं, पण पोटासाठी चाललेला संघर्ष कोणताही चित्रपट, भाषण किंवा जाहिरात फिकी ठरावी अशी परिस्थिती. पवार यांची 2 एकर 9 गुंठे कोरडवाहू जमीन असून पेरणीसाठी 20,000 रुपयाचं कर्ज घेतलं. मात्र आता कोळपणीसाठी ना बैल ना पैसे, बैल भाड्याने घेणं परवडत नाही. रोजचा खर्च 2,500 ते 3,000 रुपयापर्यंत जातो. त्यामुळे त्यांनी स्वतः अवताला झुंपण्याचा निर्णय घेतला. सरकारने कर्जमाफी, हमीभाव, मोफत राशन असे अनेक आश्वासनं दिली, पण अंबादास पवार यांच्या म्हणण्यानुसार आतापर्यंत फक्त शब्दच मिळाले. पोटासाठी लढणाऱ्या शेतकऱ्याच्या पदरात काहीच नाही. सहकारी सोसायटीचे 40,000 रुपयाचे कर्ज माफ होणार होतं, पण त्याचा काही पत्ता नाही. विहीर आहे पण पाणी नाही, पीक आहेत पण भाव नाहीत. मुक्ताबाई पवार म्हणाल्या, मालाला भाव नाही, खताचे दर वाढले, पाणी नाही, निसर्गाची साथ नाही, मग शेती कशी परवडेल? हे फक्त अंबादास पवार यांचं दुःख नाही, तर देशभरातील अनेक लाखो शेतकऱ्यांची वेदना आहे. शासन, प्रशासन आणि समाजाला एक सवाल आहे आमच्या माध्यमातून, या देशात जय किसान हा नारा खऱ्या अर्थानं कधी साकार होणार?
अंबादास गोविंद पवार.
तुम्हाला शेती किती आहे?
5 एकर कोरड व्हायचं.
एवढं या वयात तुम्ही एवढं का बेजार होतात?
भागावं लागेल की, खर्च भागावं लागेल की, कशाने खर्च करावं, कुठला पैसा यायचा आहे कामाला.
शेतीतून उत्पन्न होत असेल की?
उत्पन्न किती होतं आहे तेच त्यालाच पूर्ण झालं आहे. रोजगारी भलताच ही वाढला, रोजगार वाढला, बी खात वाढलं. आमचं गळे इतकं पोतं 4,000त चाललं आहे आणि 3,000 रुपयाला बॅग मिळाली आहे एक सोयाबीनची. खाताचं पोतं 1,200 रुपयाला मिळते. मग काय उरालं शिल्लक मागं? शेतात घातल्याला थोडं तिथं जिरून चाललं आहे, म्हणून स्वतः बेजार होता.
बरं, तुम्हाला काही कर्ज किती आहे?
कर्ज काय अंजीमन तेवढं आहे 40,000. ती बी माफ होत नाही, काय नाही. वर्षा याच भरताव, मुद्दल भरताव आणि उचलताव आणि तेच खाताव.
शेतीवरच अवलंबून आहात का तुम्ही?
हो, दुसरं काहीच नाही. काय पाणी नाही, काय नाही शेतात.
बरं, कृषी विभागाकडून तुम्हाला काही योजना मिळाल्या का?
काहीच मिळालं नाही.
शासनाची कुठली मदत?
कुठलीच नाही.
हे वय आराम करण्याचं आहे, पण एवढं बेजार व्हायला हो तुम्ही.
काय करावं आता, भागना झाल्यावर कसं करावं कसं.
नाव मुक्ताबाई अंबादास पवार, गाव हाडोळती. गाव हाडोळती, शेत 5 एकर आणि मुलगी एक, मुलगा एक. मला मुलीचं लग्न झाले, मुलगा एक आहे पुण्याला, काय बी काम करते. सून लेकरं माझ्यापाशी राहतात, सून लेकरं. आणि आम्ही हो का असं काय काय करून खाता हो.
और पेरणीसाठी काय खर्च येतो तुम्हाला शेतीला या?
20,000 येत असं, पण हो का आम्ही काही ते देत आहो, काय कसं काय कसं काय करता, आता आम्हाला घडल तसं करता.
बरं, याच्यात उत्पन्न किती येते तुम्हाला?
उत्पन्न किती 30,000चं तर आमच्याला काही त्याला होईच ना, हातानं केल्यानं किती होतं हो. लोक कशानं कशानं काढतात, आम्ही काय करा.
ह्याच्यावर उपजीविका भागते का तुमची सगळी?
भाग नाही बघ तर तसंच खाता तसंच करता, आता करणं भाग आहे की.
हा, एवढं बेजार होण्यापेक्षा तुम्ही ट्रॅक्टरनं किंवा बैलानं का पेरणी करत नाही?
आणि पैसे तेवढे नाही कुठले देवा.
का ट्रॅक्टरनं करायची पेरणी?
पेरणी आता का ट्रॅक्टर हातानंच लावतो आम्ही, कापूस हातानं लावतो.
बैल ठेवायचे नाही तर?
आणि बैल त्यांचा हात हलालाय, मान हलाली आहे, त्यांना काही वज घ्यायला येईना. उगा आता बिनीला जायचं काम आहे आमचं.
बरं, तुम्हाला काही शासनाच्या योजना मिळाल्या का आतापर्यंत?
काय नाही योजना, काहीच नाही.
यावर्षी काही कृषी विभागाकडून काही खत बियाणं?
हां हां, काही काही नाही, खात नाही, बी नाही, आम्हाला काहीच भेटणार.
बरं, तुम्ही असं स्वतः बेजार व्हायचं किती वर्षापासून हे करता तुम्ही?
8 वर्ष झालं, 8-9 वर्ष झालं, मग कळीन झालं.
काही कर्जमाफी?
कर्जमाफी काय अंजेबन हाय, माप नाही काही नाही, भरता उचलता असं कर.
किती हजार आहे कर्ज तुम्हाला अंजुमन?
40,000 ते मालकालाच आहे, आणि ती 5 एकर आहे ते बी दोघात आहे शेत.
बरं
मला काही ते अंजेबन बी नाही.
बरं.
इथं 2 सून आहे इथं, त्यांना काही शिकवावं. आता पोरगं बी शिकले बी त्याला काही सरकारी नोकरी नाही, उगा असंच काम करून खाते. ही बी असंच खातील पुढे, ह्यांना तर काही करावं म्हणून हे उगं बेजार होणार आमचं.